श्री स्वामी समर्थ नमस्कार. ज्यांच्या पण शरीरावरती जास्त प्रमाणामध्ये असतात ना काळे काळे चट्टे असतात, डाग असतात, हळूहळू ते वाढत जातात. आपण म्हणतो ना चामखीळ, चामखीळ असतात. अशा प्रकारचे जास्त काही लोकांच्या गळ्यावरती आपण पाहतो, मानेवरती पाहतो, तर यांच्या जीवनामध्ये खूप स्ट्रगल त्यांना पाहावा लागतो, खूप लाईफ संघर्षामध्ये जातं, परंतु खूप बऱ्याचदा मार्ग निघत नाही कामात. ज्यांच्या लोकांच्या शरीरावरती खूप जास्त प्रमाणामध्ये हेअर्स असतात, केस असतात, यांच्या जीवनामध्ये देखील खूप अडचणी येतात, खूप धावपळ यांना करावी लागते, जीवनामध्ये दगदग खूप जास्त प्रमाणामध्ये असते. ह्या लोकांसाठी पण देखील हा उपाय खूप महत्त्वाचा आहे. बऱ्याचदा ह्या लोकांचे राहू आणि शनी हे अशुभ यांना फळं देत असतात. तर अशा वेळेस काय करावं, ज्या ठिकाणी मानेवरती, गळ्यावरती, शरीराच्या कुठल्याही भागावरती जास्त प्रमाणात चामखीळ ज्या व्यक्तीला येत असतील त्याचं जीवन प्रचंड संघर्षमय असतं. शुक्र, राहू, शनी हे तिन्ही ग्रह यांना खराब फळ देत असतात. म्हणून काय करायचंय, त्या चामखिळ्यांवरती, घ-, शरीरावरती जे काळे डाग असतात त्या डागांवरती नेहमी अधूनमधून झोपायच्या पूर्वी थोडंसं दूध नक्कीच तुम्हाला लावायचं आहे, थोडंसं चोळायचं आहे. त्याने तुमचा संघर्ष जीवनात देखील कमी होईल. मेहनत कष्ट तुम्ही करताय, परंतु त्यासोबत हे छोटे उपाय करा. आणि बॉडीवरती खूप जास्त प्रमाणात केस असतील तर नेहमी काही प्रमाणामध्ये ट्रिम करत जा. बुधवारच्या दिवशी हे केल्याने आणि केस देखील बुधवारच्या दिवशीच कापल्याने त्याचे खूप छान लाभ तुम्हाला मिळत जातील. धन्यवाद.